नमस्कार मित्रो, तुमचे प्रश्न, तुमच्या अडचणी, तुमच्या तक्रारी शासन दरबारी सोडवल्या जात नाहीत असं आहे का? तुम्ही प्रयत्न करूनही तुमचं काम करण्यामध्ये दिरंगाई होते असं आहे का? असं असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. तुम्ही अनेक ठिकाणी तुमचा प्रश्न मांडला परंतु त्याची सोडवणूक झाली नाही. मग असा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी स्वतः ऐकावा आणि तो सोडवण्याची व्यवस्था त्यांनी करावी अशी आपली अपेक्षा आहे का? असं असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. निश्चितपणे महाराष्ट्र शासनाने जी व्यवस्था केलेली आहे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी, ती व्यवस्था म्हणजे लोकशाही दिन. हा लोकशाही दिन म्हणजे काय आहे? लोकशाही दिनामध्ये की तुमचे प्रश्न सोडवण्याची एक व्यवस्था आहे, एक यंत्रणा आहे, एक प्रणाली आहे. हा लोकशाही दिन कधी असतो? आपल्याला असं पाहायला मिळेल की मंत्रालय पातळीवरती पहिल्या सोमवारी, जिल्हाधिकारी पातळी आणि महापालिका आयुक्त यांच्या पातळीवरती पहिल्या सोमवारी हा सकाळी 11 वाजता लोकशाही दिन होतो. याच्यामध्ये मंत्रालयामध्ये जे अध्यक्ष असतात ते माननीय मुख्यमंत्री असतात, जिल्हाधिकारी पातळीवरती जिल्हाधिकारी असतात आणि महापालिका पातळीवरती महापालिका आयुक्त आपले प्रश्न ऐकून घेतात. याच्यानंतर तिसरा जो स्तर आहे तो आहे विभागीय पातळीवरती, तो प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी हा लोकशाही दिन होतो. आणि शेवटचा चौथा जो आहे तो तालुका पातळीवरती हा लोकशाही दिन होतो आणि तो होतो प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी सकाळी 11 वाजता. त्याचे अध्यक्ष असतात तहसीलदार. आता याच्यामध्ये अर्ज कसा करायचा, तर अर्जाचा विहित नमुना त्यांनी केलेला आहे. त्याच्यामध्ये 1 अ, ब, क आणि ड हे 4 नमुने आहेत. प्रत्येक पातळीवरती वेगळा नमुना वापरायचा आहे आणि त्या नमुन्यामध्ये आपण तो अर्ज करणं आवश्यक आहे. अर्ज कधी करायला पाहिजे? ज्या दिवशी ज्या पातळीवरती आपल्याला अर्ज करायचा आहे, पहिल्या प्रथमच आपल्याला अर्ज जर करायचा असेल तर तहसीलदार यांच्याकडे अर्ज करायचा आहे. याचा अर्थ तिसऱ्या सोमवारी आपली सुनावणी होणार आहे. याचा अर्थ अगोदर 15 दिवस आपला अर्ज त्या ठिकाणी सादर करणं आवश्यक आहे आणि त्याची पोच घेणं आवश्यक आहे. मित्रो, त्याची पोच जी आहे ते प्रपत्र 2 मध्ये असते आणि त्या विशिष्ट नमुन्यामध्येच आपण ती पोच घेणं आवश्यक आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्या अर्जाला जो टोकन नंबर दिलेला असतो तो टोकन नंबर जो आहे तो वरच्या पातळीवरती ज्यावेळेला आपण अपील करतो, अपील म्हणजे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त आणि मंत्रालयामध्ये, त्यावेळेला तो टोकन नंबर त्याच्यावरती कंपल्सरी लिहावा लागतो, तरच आपला अर्ज स्वीकृत होतो. त्यामुळे अशा प्रकारचा जो पोहोच पावती आहे त्याची, ती आपण घेणं आवश्यक आहे. आता अशा प्रकारे अर्ज समजा केलेला आहे तो जर विहित नमुन्यामध्ये नसेल तर तो अर्ज आपला स्वीकारला जात नाही. किंवा आपला अर्ज एखादी केस न्यायालयामध्ये प्रलंबित आहे तर न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या केसच्याबद्दल आपला अर्ज स्वीकारला जात नाही. त्याच्यानंतर राजस्व किंवा महसूल विभागाकडे आपले अर्ज आहेत, आपले काही प्रश्न प्रलंबित आहेत, त्या प्रश्नांची सोडवणूक झालेली नसेल तर अशा प्रकारचे अर्ज या ठिकाणी स्वीकारले जात नाहीत. त्याच्याबरोबर जे आवश्यक कागदपत्र जोडणं आवश्यक आहे ते जर जोडलेले नसतील तर आपला अर्ज स्वीकारला जात नाही. 15 दिवस अगोदर अर्ज आपण पाठवलेला नसेल तर आपला अर्ज स्वीकारला जात नाही. त्याच्यामुळे परिपूर्ण विहित वेळेमध्ये जो अर्ज करणं आवश्यक असतं ती सगळ्या गोष्टी आपण जर पूर्ण केल्या असतील तर विहित दिवशी सोमवारी आपला अर्ज सुनावणीला घेतला जातो आणि आपल्या प्रश्नाची सोडवणूक केली जाते. उदाहरणार्थ आपण तहसीलमध्ये जर अर्ज केलेला असेल तर तहसीलदार आणि तालुक्यातले संबंधित सर्व प्रकारचे अधिकारी त्या ठिकाणी त्या मीटिंगमध्ये हजर असतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे अर्ज तिथे येऊ शकतात. पण आपल्या अर्जाची सुनावणी होत असताना संबंधित अधिकाऱ्याला बोलवलं जातं, कारण आपण अर्ज 2 प्रतीमध्ये 15 दिवस अगोदर दिलेला असतो आणि त्यांचं म्हणणं मांडायला त्या दिवशी बोलवलेलं असतं. आता हे म्हणणं तहसीलदार आणि संबंधित अधिकारी आपलं म्हणणं ऐकून घेतात आणि त्याच्यानंतर आपला प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणे ते मदत करतात आणि त्याच्याबद्दलची ती चर्चा करत असतात. आता हा अर्ज केल्यानंतर ही सुनावणी झालेली आहे, मग आपल्या सुनावणीचा आपल्याला निकाल कधी मिळायला पाहिजे? ती सुनावणी झाल्यानंतर 30 दिवसामध्ये आपल्याला त्याचं उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे. उत्तर द्यायला पाहिजे म्हणजे आपला प्रश्नाची सोडवणूक व्हायला पाहिजे, पण त्याचं उत्तर दोन्ही असू शकतं, होय किंवा नाही. आपलं जर आपल्या मनाप्रमाणे उत्तर मिळालेलं नसेल तर आपल्याला त्याचं अपील करता येतं. तहसील पातळीवरती जी सुनावणी झालेली असते त्या सुनावणीच्या बद्दलचं आपलं अपील हे आपण 1 महिन्यामध्ये करू शकतो. पण जिल्हाधिकारी पातळीवरची, विभागीय पातळीवरची आणि मंत्रालयाच्या पातळीवरची सुनावणी झाल्यानंतर, विशेषतः विभागीय पातळी आणि जिल्हाधिकारी, तर हे 2 महिन्याच्या नंतर आपला अर्ज वरील पातळीवरती आपण सादर करणं 15 दिवस अगोदर आवश्यक असतं. अशा प्रकारे जर आपण अपील केलं तर त्याची पुन्हा त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर किंवा विभागीय आयुक्तांच्या समोर किंवा माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर आपल्या अर्जाची सुनावणी होते आणि त्याचा निकाल पुन्हा त्या सुनावणीनंतर आपल्याला 30 दिवसामध्ये मिळत असतो. आता अशा प्रकारचा लोकशाही दिन कधी होत नाही? जर निवडणुकीची आचारसंहिता सुरू केलेली असेल तर त्या कालावधीमध्ये अशा प्रकारचे लोकशाही दिन होत नाहीत. त्याच्यानंतर जर असेंब्ली चालू असेल, विधानसभा, कामकाज चालू असेल तर त्या कालावधीमध्ये मंत्रालयामधला हा लोकशाही दिन होत नाही. आणि अशा प्रकारे मग आपल्या लोकशाही दिनामध्ये अर्जांची सुनावणी होते आणि आपल्या प्रश्नांची सोडवणूक करण्यामध्ये आपल्याला ते अधिकारी मदत करत असतात. हा एक भाग झाला की सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी जी प्रक्रिया अंमलात आणली जाते त्या प्रक्रियेबद्दलचं आपण ही सगळी माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. आता विशिष्ट दुसऱ्या प्रकारचा लोकशाही महिलांसाठी विशेषतः एक लोकशाही दिन परत महाराष्ट्र शासनाने याच नियमांच्या चौकटीमध्ये तयार केलेला आहे आणि तो सुद्धा तुम्हाला तहसील पातळी, जिल्हाधिकारी पातळीवरती, तसं विभागीय आणि मंत्रालय स्तरावरती आपला अर्ज अपील पुढं जाऊन त्याच्यावरती सुनावणी होऊन आपल्या अशा महिलांच्या अर्जांच्यावरती, त्यांच्या अडचणीवरती त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न या विशिष्ट पद्धतीमधून केला जातो. आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला असं बघायला मिळेल की तहसील पातळीवरती चौथ्या सोमवारी अशा प्रकारे महिला लोकशाही दिन असतो. जिल्हाधिकारी पातळीवरती तिसऱ्या आणि मंत्रालय आणि विभागीय पातळीवरती पहिल्या सोमवारी अशा प्रकारे हे लोकशाही दिनाचं आयोजन केलं जातं. आपले प्रश्न आपण त्या ठिकाणी मांडायचे आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी मदत होते. तर मित्र, आपण ही जी कार्यपद्धती आहे ती आपण समजून घेतली आणि त्याप्रमाणे आपले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे आपल्याला फायदा होईल. आपल्याला यामध्ये काही अधिक माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता आणि आपल्याला आवश्यक असलेलं मार्गदर्शन आमच्या या Deepstambh या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला दिलं जाऊ शकतं आणि त्याचा आपण मला वाटतं की निश्चितपणे लाभ घ्या. आपण हा चॅनल जो आहे तो सबस्क्राईब केलेला नसेल तो सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ आपल्याला निश्चितपणे मार्गदर्शक होतील. असे व्हिडिओ आपल्याला मिळण्याची व्यवस्था होऊ शकते. मित्र, निश्चितपणे आपण फायदा घ्या. धन्यवाद.